Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. आज आपण नित्यसेवेचे तिसरा दिवस घेणार आहोत, म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीच्या तिसऱ्या दिवसाची सेवा घेणार आहोत. म्हणजे ही सेवा आपल्याला रविवारी करायची असते. रविवारचे आपले अध्याय आहेत 7, 8, 9. तर चला मग आपण श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचे 3 अध्याय घेणार आहोत. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. अध्याय 7वा. श्री गणेशाय नमहा. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अगहणा, लोकपाला सर्वेशा, अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थचरणी जयाची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करीती, जाणोनी येती परब्रह्म, वेदांत आवडे तयासी, श्रवण करती दिवसानिशी, हेरळी करादिक शास्त्राशी, वेतने देऊनी ठेविले, त्या समयी मुंबापरी, विष्णुबुवा ब्रह्मचारी, प्राकृत भाषण वेदांतावरी, करुणी लोका उपदेशिती, त्यासी आणावे अक्कलकोटी, हेतू उपजला नृपापोटी, बहुत करोनी खटपटी, बुवासी शेवटी आणिले, रात्रंदिन नृपमंदिरी, वेदांत चर्चा ब्रह्मचारी, करीती येणे अंतरी, नृपती बहु सुखावे, ख्याती वाढली लोकात, स्तुती करती जनसमस्त, सदा चर्चा वेदांत, राजगृही होतसे, एके दिवशी सहज स्थिती, ब्रह्मचारी दर्शना येती, श्रेष्ठ जन सांगती, कित्येक होते तयावेळी, पहावया येतीचे लक्षण, ब्रह्मचारी करीती भाषण, काही वेदांता विषय काढून, प्रश्न करीती स्वामीसी, ब्रह्मपद तदकार, काय केल्याने होय निर्धार, ऐसे ऐकुनी सत्वर, यतिराज हसले, मुखे काही न बोलती, वारंवार हास्य करीती, पाहुनी ऐशी विचित्र वृत्ती, बुवा म्हणती काय म्हणी, हा तो वेडा संन्यासी, भुरळ पडली लोकासी, लागले व्यर्थ भक्तीसी, याने ढोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी, लोका बोलती हस्योत्तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो, पाहुनी तुमचे अज्ञान, यासे वाढले ढोंग पूर्ण, वेदशास्त्रादिक ज्ञान, याते काही असेना, ऐसे ब्रह्मचारी बोलून, पातले आपुल्या स्वस्थानी, विकल्प पातला मनी, स्वामीसी तुच्छ मानिती, नित्यनियम सारून, ब्रह्मचारी करीती शयन, जवळी पारशी दोघे जण, तेही निर्दिस्त झाले, निद्रा लागली बुवासी, लोटलिया काही निशी, एक स्वप्न तयासी, चमत्कारिक पडलेसे, आपल्या अंगावरी वृश्चिक, एकाएकी चढले असंख्य, महाविषारी त्यातून एक, दंश आपणा करीतसे, ऐसे पाहुनी ब्रह्मचारी, खडबडोनी उठले लवकरी, बोबडी पडली वैखरी, शब्द एक न बोलवे, जवळी होते जे पारसी, जागृती आली तयासी, त्यांनी धरोणी बुवासी, सावध केले त्यावेळी, मग स्वप्नीचा वृत्तांत, तयासी सांगती समस्त, म्हणती काय यात काय अर्थ, ऐसे स्वप्ने केक पडती. दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामीपासी, पुसता मागील प्रश्नासी, खदखद स्वामी हसले, मग काय बोलती यतीश्वर, ब्रह्मपद तदकार होण्याविषयी अंतर, तुझे जरी इच्छितसे, तरी स्वप्नी देखुनी वृश्चिकासी, काय म्हणून भ्यालासी, जरी वृथा भय मानितोसी, मग ब्रह्मपादस जाणीसी कैसे, ब्रह्मपद तदकार होणे, हे नव्हे सोपे बोलणे, यासी लागती कष्ट करणे, फुकट आता नयेची. बुवा प्रती पटली खूण. धरिले तत्काळ स्वामीचरण. प्रेमाश्रूंनी भरले नयन. कंठ झाला सद्गदित. तया समयापासुनी भक्ती जडली स्वामीचरणी. अहंकार गेला गळुनी. ब्रह्मपदायोग्य झाली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त सप्तदशोऽध्याय गोडहा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्था चरणार्पणमस्तु. अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्वात्मा. अनंतवेशा अनंता राजे निजाम सरकार, त्याचे पदरी दप्तरदार राजे राय बहाद्दर शंकरराव नामक. 6 लक्षाची जहागीर तयाप्रती सकल सुखे अनुकूल असती. विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. परी पूर्वकर्म अगाध तया लागला ब्रह्मसंबंध. उपाय केले नानाविध परी बांधा न सोडी. समस्त बांधा म्हणोन चैन न पडे रात्रंदिन. गेले शरीर सुकून गोड न लागे अन्नपाणी. नावडे भोगविलास सुखोपभोग कैचा त्यास. निद्रा नयेसी रात्रंदिवस चिंता नले पोळले. केली कित्येक अनुष्ठाने तैसीच ब्राह्मण संतपणे. बहुसाल दिधली दाने आरोग्य व्हावे म्हणोनी. विटले संसार सौख्यानी त्रासले या भवयात्रेसी. कृष्णवर्ण आल शरीरासी रात्रंदिन चैन नसे. कोणालागी जावे शरण मजवरी कृपा करील कोण. सोडविल व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर. तेथे जाऊनी अहोरात्र दत्त सेवा करावी. सेवा केली बहुवस ऐसे लोटले 3 मास. एके रात्री तयास दृष्टी दृष्टांत झाला. अक्कलकोटी जावे तुवा तेथे करावी स्वामी सेवा. यतिवचनी भाव धरावा तेथे व्याधी जाये दुरी. तरी ते तेथीच राहिले. आणखीन अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयासी स्वप्न पडले अक्कलकोटी जावे त्या. हे जाणूनी हितगोष्टी मानसी विचारून शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. तया नगरीचा नर नारी कामधंदा करिता घरी. स्वामीचरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्रातःस्नाने करोनी पूजाद्रव्य घेऊनी अर्पावया समर्थचरणी जाती येती त्वरेने. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्टमोऽध्याय गोडहा. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टमोऽध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होती ब्राह्मण भोजने. स्वामी नामाची जप ध्याने अखंडित चालती. दिगंतर गाजली ख्याती कामना धरोनी चित्ती. बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शना येता धावनी. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान. जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. ऐसा नगरात शंकरराव प्रवेशत आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य. स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे.
व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल स्वामीचरणी तरी आपणा लागुनी द्रव्य काही देईल. बाईसी द्रव्यलोभ पूर्ण आनंदले तियेचे मन. म्हणे मी इतुके करीन 2000 रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी इतुके कार्य करीसी तरी 10,000 रुपयासी देईन सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊनी अंकरी संकल्प आपण सोडावा. शंकररावे तैसे करिता बाई आनंदली चित्ती म्हणे मी प्रार्थुनिया स्वामीप्रती काय आपुले करीती. बाई स्वामीसी बोले वचन हे गृहस्थ थोर कुलीन परी पूर्वकर्मे या लागून ब्रह्मसंबंध पीडितो तरी आता कृपा करुणी मुक्त करावे व्याधीपासून ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथुनी उठले येवन स्मशान भूमीत आले यतिराज त्वरित एका नूतन खाचेत निजले छाटी टाकुनी सेवकरी शंकररावी म्हणती लीला करुणी ऐसी चुकविले तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा. शंकररावे तया दिवसी खाना दिधला फकीरासी आणि शेखनूर दर्ग्यासी एक कफनी चढविले. मग काही दिवस लोटत स्वामीराज आज्ञापित बारीक वाटूनी निंबपत्र 10 मिरे त्यात घालावी ते घ्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मसंबंध. जाहल्या स्वामीराज वैद्य व्याधी पळे आपणसी प्रकृतीस आराम पडला. राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडूनी मग पुन्हा आनंदेसी दर्शना आले अक्कलकोटासी घेऊनी स्वामी दर्शनासी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईल 10,000 ऐसे केला निर्धार. त्याचे काय करावे महाराज आज्ञापित गावाबाहेर आहे मारुती तेथे चुनेगच्ची निश्चित मठ तुम्ही बांधावा ऐशी या एकांत स्थानी राहणार नाही कोणी ऐसी विनंती स्वामीचरणी कारभारी करिता ती सर्वानुमते तेथीच मठ बांधिला चुनेगच्ची. कीर्ती शंकररावाची अजरामर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त नवमोऽध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पण नमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. अशा प्रकारे आपण रविवारची नित्यसेवा घेतलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल आणि शेअर करावासं वाटत असेल आणि सबस्क्राईब करावंसं वाटत असेल तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.